माय काय सासू आहे, हिला ना नरकात सुद्धा जागा भेटणार नाही. सुनूसोबत कोणी असं वागतंय का? आजकालच्या लईच बाया झाल्यात का माय.
अरे काय नाटकबाज बाई आहे हं? इथं कांदे कापायलो मी आणि रडायली ही बाई. अगं ती सासू तर बरी, तू तर सासूच्या ना दहा पट वर आहेस. तुला तर नरक नाही, त्याच्यापेक्षा सुद्धा मधलं काहीतरी भेटलं पाहिजे. कॅरीचा फोन. बोल बे.
चोवीस तारीखची डेट फिक्स झाली गोव्याची. हा.
गोवा अ, ठीक आहे. अबे अनु पण यायली का बे? माझी कॉलेजची क्रश. आ आ
हरामी ती येत आहे, पण तू वहिनीला म्हणलास की नाही?
अ, अबे वहिनी बिनीचं सांगू नको बे. का मी काय तुमच्यासारखं आहे की काय हा? बायकोचा वेल वहिनीचं सांगायले मला हे.
डबल जर ते बाहेर जायचं आणि त्या ट्रिपचं नाव काढलं ना तर मीच माहेरी निघून जाते माझ्या. मग बसा तुम्ही एकटेच बोंबलत घरात. ती भाजी जायली वाटतं, जा बघा आधी.
भाजी जाळी म्हणे, हिच्यापर्यंत नाकाला समजाली भाजी जाळी. कधी येत तर नाही किचन मध्ये महाराणी कुठे. अरे जाळी केली. घरातले सगळे कामं करून झाले, आता तरी दे की ग परमिशन.
परमिशन नाही मिळणार.
प्लीज.
नाही म्हंटल ना.
मालिक, शाळेतले मित्र आहेत मालिक, दहा वर्षानंतर भेटले. पोरी पण नाहीत, फक्त पोरं आहेत, फक्त पोरं. सिगरेट दारू बिरू काहीच नाही, ओनली रसना पिना रसना, फक्त रसनेचा नशा. आ, काय दिसाले माझ्यावर. माझ्याच मित्राला भेटायला आपली परमिशन पाहिजेत मालिक. आ, विश्वास विश्वास थोडा पण नाही. आ? आ? नाही ना विश्वास मालिक? बोला काहीतरी. जाऊ आ, जाऊ.
नाही.
करना कुएं में कूद के मर जाना, यार तुम शादी मत करना.